नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये होणार 20% वाढ, इतका वाढणार पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन पेन्शन व्यवस्थेवर गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. विशेषतः निवृत्तीवेतनात दरवर्षी होणाऱ्या वाढीचा प्रश्न अनेक निवृत्ती कर्मचारी आणि त्यांच्या संघटनासाठी चिंतेचा विषय बनला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या समस्येच्या विविध पैलूंचा सखोल अभ्यास करूया, ज्यामध्ये सध्याचे नियम, पेन्शनधारकांच्या मागण्या, संसदीय समित्यांना शिफारशी आणि न्यायालयीन निर्णयांचा समावेश आहे. सध्याची परिस्थिती. वर्तमान कायद्यानुसार एखादा पेन्शनधारक वयाची 80 वर्षे पूर्ण केल्यानंतर त्याचा मूळ निवृत्ती वेतनात 20% वाढ होते. या नियमामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक आर्थिक मदत मिळते. तथापि अनेक पेन्शनधारक संघटना या नियमात बदल करण्याची मागणी करत आहेत, कारण त्यांना वाटते की ही वाढ फारच उशिरा येते आणि त्यामुळे अनेकांना त्याचा लाभ मिळू शकत नाही. पेन्शनधारक संघटनांच्या मागण्या. विविध पेन्शनधारक संघटना गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती वेतन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आग्रही आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पेन्शनधारकांनी 65 वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 5% वाढ करावी. निवृत्ती वेतनधारकांचे वय 80 ऐवजी 75 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात 20% वाढ करावी. या मागण्यांमागील तर्क असा आहे की सध्याच्या व्यवस्थेत बहुतेक पेन्शनधारकांना त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात या वाढीचा लाभ मिळत नाही. 65 किंवा 75 वर्षापासून वाढ सुरू केल्यास अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. संसदीय समितीच्या शिफारशी. या महत्त्वाच्या विषयावर संसदीय समितीने देखील आपले मत मांडले आहे. समितीने पेन्शनधारकांना निवृत्ती वेतनात दर 5 वर्षांनी 5% वाढ करण्याची शिफारस केली आहे. या शिफारशीनुसार ही वाढ पेन्शनधारकाला वयाच्या 65व्या वर्षापासून मिळायला हवी, परंतु दुर्दैवाने या शिफारशीला अद्याप मान्यता मिळालेली नाही. संसदीय समितीच्या या शिफारशीमागे अनेक कारणे आहेत. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी निवृत्त कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक मदत देणे, निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक सुरक्षितता प्रदान करणे, निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारणे, वृद्धत्वात येणाऱ्या वाढत्या वैद्यकीय खर्चांना तोंड देण्यास मदत करणे. न्यायालयीन निर्णय आणि त्यांची अंमलबजावणी. या विषयावर विविध उच्च न्यायालयांनी महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. मद्रास, गुवाहाटी आणि दिल्ली उच्च न्यायालयांनी असा निर्णय दिला आहे की जर निवृत्ती वेतनधारक 79 वर्षे पूर्ण करतो आणि 80व्या वर्षात प्रवेश करतो तर त्याला 20% वाढीचा लाभ मिळायला हवा. परंतु या न्यायालयीन निर्णयाची योग्य अंमलबजावणी होत नसल्याचे दिसून येत आहे. न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी न होण्यामागील काही संभाव्य कारणे आहेत.
प्रशासकीय अडचणी आणि नोकरशाही, आर्थिक मर्यादा आणि बजेटवरील ताण, निर्णयाच्या व्याप्तीबद्दल स्पष्टतेचा अभाव, केंद्र आणि राज्य सरकारांमधील समन्वयाचा अभाव, वेगवेगळ्या निवृत्ती वेतनधारकांसाठी वेगळे नियम. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विशिष्ट प्रकारच्या निवृत्ती वेतनधारकांसाठी वेगवेगळे नियम असण्याची शक्यता. उदाहरणार्थ, काही प्रस्तावानुसार ज्या निवृत्ती वेतनधारकांचे मासिक पेन्शन 2 लाख रुपयापर्यंत आहे, त्यांच्यासाठी वेगळे नियम असू शकतात. हे नियम त्यांच्या विशिष्ट गरजा आणि आर्थिक परिस्थितीनुसार तयार केले जाऊ शकतात. अशा प्रकारच्या भेदभावपूर्ण धोरणांमुळे उद्भवू शकणारे काही प्रश्न. न्यायसंगतता. सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान वागणूक मिळेल का? प्रशासकीय गुंतागुंत, वेगवेगळ्या गटासाठी वेगळे नियम लागू करणे किती व्यवहार्य आहे? आर्थिक परिणाम, या वेगवेगळ्या नियमांचा सरकारी खजिन्यावर काय परिणाम होईल? सामाजिक प्रभाव, यामुळे निवृत्ती वेतनधारकांमध्ये विभाजन आणि निर्माण होईल का? भारतातील कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. एका बाजूला निवृत्त कर्मचाऱ्यांच्या कल्याणाची गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारच्या आर्थिक मर्यादा आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधित पक्षांमध्ये संवाद आणि समन्वय आवश्यक आहे. धन्यवाद.